गडचिरोली येथील युगात्मा शरद जोशी साहित्यनगरीत अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन संपन्न झाले. गडचिरोली येथील युगात्मा शरद जोशी साहित्यनगरी सांस्कृतिक सांस्कृतिक सभागृहात आयोजित तिसऱ्या अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी संमेलनाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर प्राध्यापक शेषराव मोहिते तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर किशोर सानप, नगराध्यक्ष योगिता पिंपरे, माजी आमदार वामनराव चटप आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागातील आदिवासींची आर्थिक स्थिती आजही मजबूत नाही, त्यामुळेच महाराष्ट्रातील शेतकरी हा अजूनही अल्पसंख्याकच आहे. अर्थशास्त्रातील परिवर्तनामुळे शेतकरी निर्भय होत आहे असे सांगत कुणबी म्हणजे शेतकरी याचा उलगडा ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अभय बंग यांनी केला.
आम्ही निराशेचा गुणाकार करतो. त्यामुळे शेतकरी साहित्यिकांकडनं आम्ही अपेक्षा करतो की अरे तुम्ही बौद्धिकदृष्ट्या आमच्यापेक्षा उंच उभे आहात, तुम्हाला काही वारसा मिळालेला आहे, त्यामुळे तुम्ही.
जर खरं पुऱ्या वास्तविकतेचं दर्शन जर साहित्यात होत नसेल तर भविष्यात आता शेतकऱ्यांनी आमच्यासारख्यावर विसंबूनच राहू नये. शेतकऱ्यांनी एका हातात नांगर आणि दुसऱ्या हातात लेखणी घेतली पाहिजे आणि आपलं चित्रण जे आहे, आपला व्यथा आहे, आपले अनुभव आहे, आपली अनुभूती आहे, ती त्याने स्वतः लिहून काढली पाहिजे. त्याच्या पद्धतीला.